हाय, हॅलो, नमस्कार. पंचपक्वानच्या नवीन व्हिडिओमध्ये मी विद्या तुमचं सहर्ष स्वागत करते. आज रक्षाबंधन स्पेशल मिठाई घरच्या घरी आणि कमी साहित्यांमध्ये. चला तर व्हिडिओ लगेच सुरू करूया. इथे मी 1 लिटर फुल क्रीम मिल्क घेतलं आहे आणि ते आपण छान उकळवून घेऊया. दूध उकळवताना आपण जे कुठलंही भांडं वापरणार आहे त्या भांड्याचा बेस जाड असावा, जेणेकरून दूध खाली लागणार नाही. आपण आता दूध उकळवून घेऊया. दुधाला छान उकळी आली की त्यात आपण साधारण 2 चमचे इतका लिंबाचा रस घालणार आहोत, जेणेकरून दूध फुटेल आणि आपल्याला पनीर मिळेल. इथे मी 2 चमचे पहिले सुरुवातीला घातलं, नंतर मला आणखीन 2 चमचे घालावं लागलं. त्यानंतर अशा प्रकारे दूध छानपैकी फाटलं गेलं आहे. आता हे मलाई आपण छान गाळून घेऊया आणि गाळून घेतल्यानंतर ही मलाई साधारण 3 ते 4 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे, जेणेकरून आपल्या पनीरला किंवा मलाईला लिंबाचा वास राहणार नाही आणि त्याचा जो आंबटपणा आहे तो सगळा निघून जाईल. इथे मी जवळपास 4 ते 5 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलं आहे आणि हे पनीर धुतल्यानंतर आपल्याला याच्यातलं जे एक्स्ट्रा पाणी आहे ते सगळं पिळून काढून घ्यायचं आहे आणि त्यानंतर हे पनीर आपल्याला काही वेळासाठी दाबून ठेवायचं आहे, जेणेकरून हे पनीर सेट होईल. अशा प्रकारे मी यावर जड असा बत्ता ठेवला आहे. आता हे पनीर आपण बाजूला ठेवून देऊया आणि एक 15 ते 20 मिनिटांनंतर हे छान प्रकारे सेट होतं. 15 ते 20 मिनिटांनंतर आपलं पनीर छान सेट झालेलं आहे अशा प्रकारे. आता हे सगळं जे पनीर आहे ते आपण छान एका पॅनमध्ये काढून घेऊया आणि पॅनमध्ये छान मॅश करून घेऊ. कुठल्याही प्रकारच्या गाठी त्यात नाही राहायला पाहिजे, मोकळं करून घ्यायचं. इथे एका मेजरिंग कपाने मी 1 कप इतकं मिल्क पावडर घेतली आहे आणि त्याच कपाने 1 कप इतकं रूम टेम्परेचरवरचं दूध घेतलं आहे. हे छान प्रकारे आधीच मिक्स करून घेऊया आणि त्यानंतर आपण ते गॅसवर ठेवायचं आणि हे जे मिश्रण आहे ते जोपर्यंत थोडं घट्टसर होत नाही तोपर्यंत आपल्याला छान परतवून घ्यायचं आहे. साधारण 7 ते 10 मिनटं इतकं छान परतल्यानंतर लो टू मीडियम हीटवर परतवायचं आहे. आता ही साखर छान 7 ते 10 मिनटात विरघळून जाते आणि ही साखर विरघळल्यानंतर आपण हे सगळं मिश्रण जे आहे ते एखाद्या ताटात, भांड्यात, कशातही आपण ते काढून घेऊया आणि छान सेट करून घेऊया. अशा प्रकारे हे मिश्रण मी एका ताटात घेतलं आहे आणि ते छान प्रकारे असं दाबून सेट करून घेणार आहे. हे छान दाबल्यानंतर आपण हे असंच रूम टेम्परेचर किंवा बाहेर ठेवूनही आपण 15 ते 20 मिनटात हे मस्तपैकी सेट होतं. जर आपल्याला घाई असेल किंवा खूप लवकर सेट करून घ्यायचं असेल तर आपण एक 10 ते 12 मिनटासाठी फ्रीजमध्ये ठेवून देऊ. फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर हे लवकर सेट होतं. अशा पद्धतीने हे सगळं एकसारखं करून घ्यायचं आहे आणि 15 ते 20 मिनटानंतर आपली बर्फी तयार आहे. छान कट करून घेऊया. ही कट करताना तुम्हाला कळतच असेल किती छान मऊ झालेली आहे. आता ही कट करून घेतल्यानंतर आपण आपल्या आवडीनुसार यावर ड्रायफ्रूट्स घालूया. इथे मी फक्त पिस्ता कट करून घेतला आहे, छान चॉप करून घेतला आहे, ते यावर घालून घेऊया आणि यात आपण घालूया छानपैकी रोज पेटल्स, गुलाबाच्या पाकळ्या. गुलाबाच्या पाकळ्या अशा टाकून घेऊया आणि मी इथे काही केशराच्या काड्या थोड्याशा 2 ते 3 थेंब दुधामध्ये भिजत घातल्या होत्या. आता ह्या सगळ्या काड्या केशराच्या आपण ह्या बर्फीवर ठेवून घेऊया. अगदी हलवाई स्टाईल आपली मलाई बर्फी तयार आहे आणि ही खायलाही अगदी छान लागते. हे घरच्या घरी अगदी काही वेळात आणि कमी साहित्यात अगदी हलवाई स्टाईल आपली मलाई बर्फी तयार आहे. ही मिठाई तुम्ही कुठल्याही ऑकेजनला बनवू शकता. रक्षाबंधन, दिवाळी किंवा कुठल्याही सणाला तुम्ही ही मिठाई अगदी पटकन अशी घरात बनवू शकता. नक्की ट्राय करा आणि तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंटमध्ये कळवा. स्वयंपाकघरात प्रेम असू द्या आणि तुमच्या यूट्यूबवर पंचपक्वान्न. पुन्हा भेटूया अशाच चवदार, चमचमीत, चटकदार आणि अशाच झटपट आणि चवदार चविष्ट रेसिपींसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि चविष्ट राहा.